डी सी पी साहेबांनी सांगितलेलं आहे, कारवाई शंभर टक्के होणार आहे. फुटेज पण आम्ही पेन ड्राईव्हमध्ये आता चालू आहे देणं, फुटेज देणं चालू आहे.
पेनड्राईव्ह मध्ये फुटेज काढणं काम चालू आहे, त्याला एक अर्धा तास लागेल. बाकी हे ना तर यांच्यावर विश्वास, पोलीस प्रशासनच कारवाई करणार, त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागेल आपल्याला.
सगळे सगळे घेणार त्याच्यामध्ये फुटेजमधले सगळे आरोपी, कोणालाही सोडलं जाणार नाही ते.
फाशी द्या, फाशी.
आता ते ते ताई आता ते तपास करून कोर्टात नेणं आपलं काम आहे ते.
माझ्या ना माझ्या बहिणीला दोन दोन बाजून मारलं, चाकू फिरले.
पुढची पुढची पण
धमक्या दिल्या, कोणी काही नाही केलं.
ए सी पी साहेबांना भेटले. काय तपासामध्ये काय त्यांच्या ज्या ज्या अपेक्षा होत्या त्या त्याच्यामध्ये पोलीस निरीक्षक दर्जाचा अधिकारी तपास करील, त्याला तज्ज्ञ अधिकाऱ्याची मदत राहील. पुन्हा सायबर पोली पोलीस स्टेशनचे तज्ज्ञ जे टेक्निकल एव्हिडन्सेस आहेत, ते काही पुरावे आहेत तिथं म्हणतात त्याच्यामध्ये सी सी टी व्हीचे, ते गोळा करण्यासाठी तज्ज्ञ अधिकाऱ्यांची नेमणूक होणार आहे. आणि त्याच्यामध्ये ही केस इन्व्हेस्टिगेशन अति पारदर्शकपणे करून त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन त्याच्यामध्ये पुढील जी न्यायालयीन प्रक्रिया आहे ती कंप्लीट करून पुढं दोषीला शिक्षा दे लवकरात लवकर मिळण्यासाठी पोलीस यंत्रणा तुमच्या सोबत आहे. नंबर एक. अभय अभय नाही नाही ऐका एक मिनिट तुमचं नाही नाही सगळ्यांचा आता.
अरे बोल बोलणं तर ऐकू दे ना, एक मिनिट थांबा जरा, बोलू द्या अगोदर.
काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी मोर्चा घेऊन आलात, काय प्रमुख मागण्या आहेत?
या ठिकाणी सकल तेली समाज छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं जे पाडसवान कुटुंबावर जो भ्याड हल्ला झाला आणि त्यामध्ये आमच्या समाज बांधवाचा एक तरुण या ठिकाणी मृत्युमुखी पडला, त्याचा अक्षरशः मर्डर या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं आज या ठिकाणी एन सेवन येथील पोलीस स्टेशनमध्ये आमच्या सगळ्या तेली समाजाच्या वतीनं या ठिकाणी भव्य मोर्चा काढून त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. जोपर्यंत जे आरोपी आहे त्यांना कठोरात कठोर या ठिकाणी शिक्षा होत नाही, त्यांच्यावर मोक्का लावल्या जात नाही, त्यांच्यावर एस आय टी बसून एक उच्च दर्जाचा अधिकारी त्या ठिकाणी त्या तैनात करत नाही, तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारची माघार या ठिकाणी घेणार नाही. आणि हा जो खटला आहे तो फास्टॅग कोर्टमध्ये टाकून त्याला लवकरात लवकर जे आरोपी आहे त्यांना फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे, अशी आमच्या सगळ्या छत्रपती संभाजीनगर तेली समाजातील सर्व संघटनेच्या वतीनं आणि तेली समाजाच्या वतीनं आणि ओबीसीच्या वतीनं या ठिकाणी मी करत आहे. आज ज्या भ्याड हल्ला जो पाडसवान परिवार झाला आणि आज त्यांचं कुटुंब या ठिकाणी उघड्यावर पडलं, अत्यंत अशी ही निंदाजनक आणि दुर्दैवी अशी घटना असून याचा आम्ही शब्दानाही त्याचा आम्ही हे करत नाही. तर आम्ही परत एकदा समाजाच्या वतीनं या ठिकाणी प्रशासनाला सांगतो, याच्यावर जास्तीत जास्त लवकरात लवकर कठोरात कठोर या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी एवढीच आम्ही या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो आणि जर झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडू असं या ठिकाणी मी सांगतो.
काय नाव आपलं?
मी कचरू वेळंजकर, प्रदेश तेली महासंघ Maharashtra कार्याध्यक्ष.